श्री स्वामी समर्थ. हिंदू धर्मात ज्योतिषाला अधिक महत्त्व दिले जाते. हे ज्योतिषशास्त्र तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर करण्याचा दावा करते. यामध्ये ग्रहांच्या शांतीसाठी आणि तुमच्या सौभाग्यासाठी अनेक उपाय सांगण्यात आले आहेत. यामध्ये रत्नशास्त्रांचाही उल्लेख आढळतो. ज्योतिषशास्त्रात मानवाला अंगठी किंवा जपमाळ स्वरूपात रत्न घालण्याचा सल्ला दिला जातो. असे केल्याने तुमच्या कुंडलीतील दोष शांत होतात आणि इतर लाभदायक ग्रहही मजबूत होतात. बोटामध्ये कोणते रत्न कधी धारण करावे यासाठी जाणकार पंडितांचा सल्ला घ्यावा. अनेक लोक ज्योतिषीय फायद्यासाठीही मोती घालतात. मोती हे चंद्राचे रत्न आहे. कुंडलीत चंद्र दोष असल्यास मोती धारण केला जातो. हे धारण केल्याने मन शांत होते. यामुळे तुमचे आरोग्यही चांगले राहते. कर्क राशीत जन्मलेल्या आणि कर्क राशीच्या लोकांसाठी मोती परिधान करणे खूप शुभ आहे. ज्योतिषांच्या सल्ल्यानुसार आपण सर्वजण मोती घालण्यास सहमत आहोत, परंतु आपण मोती खरेदी करताना एक मोठी चूक करतो. आजकाल लोकांना मूर्ख बनवण्याचा आणि बनावट वस्तू बाजारात विकण्याचा खेळ खूप चालला आहे. त्यामुळे तुम्ही बाजारातून नकली मोती विकत घेण्याची शक्यता जास्त आहे. अशा परिस्थितीत आम्ही तुम्हाला खरा मोती ओळखण्याची पद्धत सांगणार आहोत. पण त्याआधी आपण मोती धारण करण्याचे फायदे पाहूया. नंबर एक, जर तुमची आर्थिक स्थिती कमकुवत असेल तर तुम्ही मोती जरूर घाला. यामुळे पैशाशी संबंधित समस्या दूर होतात. नंबर दोन, जर तुम्हाला खूप राग येत असेल तर तुम्ही मोती घाला. हे धारण केल्याने मन शांत राहते. नंबर तीन, जर तुम्ही नेहमी आजारी असाल तर मोती घालायला सुरुवात करा. यातून निर्माण होणारी सकारात्मक ऊर्जा तुम्हाला निरोगी ठेवते. याशिवाय घरात खूप नकारात्मक ऊर्जा असली तरी मोती धारण केल्याने या समस्येपासून मुक्ती मिळते. नंबर चार, जर तुम्हाला मूल होत नसेल तर मोती धारण करणे फायदेशीर ठरू शकते. या स्थितीत मोती धारण करावा ज्यामध्ये निळ्या रंगाचा अर्धचंद्र दिसतो. मोती घालण्याचा एक योग्य दिवस निवडा. त्याचा जास्तीत जास्त फायदा घेण्यासाठी तुम्ही या गोष्टी लक्षात ठेवाव्यात. शुक्ल पक्षातील कोणत्याही सोमवारी मोती धारण करता येतो. तो फक्त चांदीच्या अंगठीत घालावा. मोती धारण करण्यापूर्वी दूध, दही, मध, तूप आणि तुळशीच्या पानांनी शुद्धी करायला विसरू नका. असे केल्यानंतर ते गंगाजलाने स्वच्छ करावे. मोत्याचे संपूर्ण फायदे तेव्हाच मिळतात जेव्हा तो खरा असतो.
जेव्हा तुम्ही बाजारात मोती घेण्यासाठी जाल तेव्हा तांदळाचे दाणे सोबत घ्या. तांदळाच्या दाण्यावर मोती चोळल्याने त्याची चमक आणखी वाढते. असे झाले तर तुम्ही खरेदी केलेला मोती खरा आहे. तांदूळ चोळल्यानंतर मोत्याची चमक कमी झाली तर तो मोती बनावट आहे. अशा पद्धतीने तुम्ही खरा मोती ओळखू शकाल. तुम्हाला आमची माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.